कोल्हापूरच्या सौंदर्यात भर टाकणारा रंकाळा तलाव सध्या मुसळधार पावसामुळे तुडुंब भरलाय. यामुळे रंकाळ्याचं सौंदर्य अधिकच खुललंय. पण या सौंदर्यावर दुर्गंधीची छाया पसरलेली दिसत आहे. शहरवासियांचे आणि पर्यटकांचे आकर्षण असलेले रंकाळा तलावात मृत माशांचा खच साचलाय. फक्त मासेच नाही तर यामध्ये उंदीर, घुशी, साप तसेच इतर जलचर प्राणीसुद्धा मृत्युमुखी पडले असून ते पाण्यावर तरंगताना दिसत आहेत. पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना तसेच स्थानिक नागरिकांना या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. रंकाळ्याचे प्रदूषण वाढत असताना त्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या महापालिका यंत्रणेकडून कोणतीच कारवाई होत नसल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. तुम्ही पाहू शकता रंकाळा तलावाचे हे विदारक दृश्य. पाण्यात प्रदूषणामुळे अनेक मासे मृत झाले. तसेच यामध्ये वेगवेगळा कचरा, प्लास्टिकच्या पाण्याच्या बॉटल तसेच इतर कचरा आणि त्यामध्ये मृत घुशी, उंदीर आणि साप यांचा खच दिसून येतोय. रंकाळा तलावाचे हे विद्रुपीकरण असेच सुरू राहिले तर हळूहळू रंकाळ्यावर येणाऱ्या पर्यटकांचा कल कमी होऊन कोल्हापूरच्या पर्यटनाला नक्कीच गालबोट लागल्याशिवाय राहणार नाही. प्रशासन या गुदमरलेल्या रंकाळ्याकडे लक्ष देईल का? एकीकडे रंकाळ्याचे सुशोभीकरण सुरू असताना दुसरीकडे हा असा प्रकार घडणे हे कितपत योग्य आहे? रंकाळ्याच्या सौंदर्यासोबतच पर्यटनासाठी, मॉर्निंग वॉकसाठी, तिथे खेळण्यासाठी येणाऱ्या लहान बालकासह नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय, त्याचं काय? असे अनेक संतप्त प्रश्न नागरिकांमधून व्यक्त होत आहेत.